आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डोंगराळे घटनेच्या निषेधार्थ आराईत कडकडीत बंद. आज सायंकाळी सहा वाजता कॅन्डल मार्च. आराई डोंगराळे तालुका मालेगाव येथे चार वर्षीय बालिकेवर अत्याचार करून निर्घृण हत्येच्या निषेधार्थ आराई गावातील युवकांच्या आव्हानास प्रतिसाद देत गावकऱ्यांनी व व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने दुकाने व उद्योग व्यवसाय बंद ठेवून कडकडीत बंद पाडत तीव्र संताप व्यक्त केलाय. व्यापारी बांधवांसह सर्व समाज घटकांनी बंदला प्रसि प्रतिसाद देत गावात कडकडीत बंद पाडीत उद्योग व्यवसाय व्यापारी प्रतिष्ठाने उपहारगृह स्वयंस्फूर्तीने बंद ठेवली. या घटनेबद्दल ग्रामस्थांमध्ये प्रचंड नाराजी असून आरोपीला कठोरात कठोर फाशीची शिक्षा व्हावी, तसेच या घटना पुन्हा होऊ नये त्यासाठी प्रभावी पावले उचलावीत अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली. आज सायंकाळी ठीक सहा वाजता आराई येथील शिवतीर्थ येथे कॅन्डल मार्च काढण्यात येणार आहे. तरी सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एका निरागस चिमुकलीवर अत्याचार झाला. तिचं हसू, तिचं बालपण एका क्षणात उद्ध्वस्त झालं. आज आमच्या आराई गावात प्रत्येक हृदय वेदनेनं भरलेलं आहे, प्रत्येक डोळा पाणावलेला आहे. ही मेणबत्ती प्रकाशासाठी नाही, तर ती त्या छोट्या जीवाच्या शांततेसाठी आहे, तिच्या न्यायासाठी आहे. त्या चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे हे आराई गावाचं ठाम वचन आहे. आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी ग्रामस्थांची मागणी आहे. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक विनायक इनामदार.